साहेबराव शंकरराव काते, राहणार लालटाकी, भारतसर कॉलनी, अप्पू हत्ती चौक, अहिल्यानगर. मी भारतीय जनता पार्टीचा अनुसूचित मोर्चाचा शहर जिल्हा उपाध्यक्ष या पदावर काम करतोय. मी बहुउद्देशीय कामगार संघटना जिल्हा अध्यक्ष ह्या संघटनेवर काम करतोय. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे युवक संघटनेचा जिल्हा अध्यक्ष ह्याही पदावर काम करतोय. चौथा मुद्दा, भारतीय लहुजी सेनेचा नगर जिल्हा संपर्क प्रमुख ह्या बी पदावर काम करतोय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, वीर लहुजी वस्ताद यांचा, वीर लहुजी वस्ताद यांचा. आज या ठिकाणी रामवाडी वरद छाप समोर अहिल्यानगर सर्जेपुरा
रामवाडी म्हणजे याच्यातले लोक.
रामवाडी दिनांक 5/8/2025 रोजी जिल्हा अधिकार्यालय कलेक्टर साहेब त्यांच्या कार्यालयासमोर गेट बाहेर गळफास फाशी झाडाला लटकून गळफास फाशी घेण्याचा प्रयत्न मी स्वतः केलेला आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे 3 वेळा पंतप्रधान झालेले आहेत आणि त्यांची आई हिराबेन मोदी,
हिराबाई म्हण,
ती नरेंद्र मोदी साहेबांची आई आहे, नरेंद्र मोदी साहेबांची आई नाही, ती आमच्या सर्व 140 कोटी लोकांची आई आहे. आमच्या माता बहिणीची आई आहे, आमच्या गोरगरीब लोकांची आई आहे, मागासवर्गीय समाजाची आई आहे, दलित समाजाची आई आहे आणि इतर सर्व समाजाची आई आहे. आम्ही विनंती केलेली आहे, पंतप्रधान साहेबांना विनंती केलेली आहे, मोदी साहेबांना, की मोदी साहेब, तुमच्या आईचा संसद भवन दिल्ली, संसद भवनच्या बाहेर गेट समोर तुमच्या आईचा पुतळा भव्य दिव्यानी सजवून त्या ठिकाणी लावण्यात यावा आणि संसद भवनच्या आतमध्ये कार्यालय समोर चित्र म्हणजे आईचा फोटो संसद भवन कार्यालयामध्ये लावण्यात यावा. ह्या दोन मागण्या आहेत आमच्या. मी आपल्याला विनंती करतोय की आई ही सर्वांची आई असती, आमची आहे, तुमची आई आहे, परंतु पंतप्रधान या नात्याने आम्ही तुम्हाला विनंती केलेली आहे की आईचा पुतळा संसद भवनच्या बाहेर गेट समोर उभारण्यात यावा, लावण्यात यावा. आईचा फोटो संसद भवनच्या आतमध्ये कार्यालयामध्ये लावा. आम्ही तुम्हाला विनंती करतो, बऱ्याच वेळेस तुम्हाला अशीच विनंती केलेली आहे, परंतु आमच्या विनंतीला आतापर्यंत मान मिळाला नाही. आईचा फोटो आणि पुतळा उभारण्यात आलेला नाही, म्हणून आम्ही हा मार्ग केलेला आहे की जीव गेला तर चालन, परंतु मागं हटणार नाही. पंतप्रधान ह्या नात्याने आम्ही तुम्हाला बोलतो मोदी साहेब की आपली आई ती तुमची आई नाही, 140 कोटी लोकांची ती माता आहे. त्या मातेसाठी माझा जीव गेला तरी चालन. या ठिकाणी आमचे सर्व कार्यकर्ते, सर्व आमच्या माता बहिणी ह्या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. मी तुम्हाला एक वेळेस विनंती करतोय की आई ही सर्वांची आई असती. साहेब, मोदी साहेब, तुमचीच आई नाही, ही सर्व 140 कोटी लोकांची आई आहे. मी तुम्हाला विनंती करतोय की जीव गेला तरी चालन, परंतु गळफास घेतल्याशिवाय राहणार नाही असं.
माझं भाषण पुरं करतो, बस झालं.
आमची माजी नगरसेविका सकुबाई बोरगे या ठिकाणी, आमची बहीण या ठिकाणी उपस्थित आहेत. आमची दुसरी बहीण या ठिकाणी उपस्थित आहेत. तिसरी बी आमची मुलगी या ठिकाणी उपस्थित आहे. आमचे सर्व कार्यकर्ते, युवक कार्यकर्ते, सर्व संघटनेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत माझ्याबरोबर.
मी मोदी साहेबांना विनंती करतोय की मोदी साहेब, तुम्ही बऱ्याच वेळेस मुख्यमंत्री झालात, मुख्यमंत्री झाल्यानंतर पंतप्रधान झालात, परंतु मी तुम्हाला एक विनंती करतोय, समाज ह्या नात्याने मी मागासवर्गीय दलित समाजाचा आहे, मातंग समाजाचा आहे. मी तुम्हाला विनंती करतो, सगळ्या समाजाचे लोक ह्या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत की आईचा पुतळा भव्य भव्य दिव्यानी आईचा पुतळा संसद भवनच्या गेटच्या बाहेर लावण्यात यावा, जेणेकरून जेवढेही खासदार आहेत तेवढे आईचं दर्शन करते आणि मग आतमध्ये कार्यक्रमाला जाते. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.